झाड त्यामुळे बनवू राहिले आमचे.
अरे पुरी ऐक ना.
पाहिलं का मामा?
नाही ऐकणार मी. मी ह्या जन्मात काय याच्याशी सात जन्मात बी लग्न करणार नाही. हा माझा फायनल डिसिजन.
ते आगाव जन्माला आली बा माझ्या पोटी. मी तर एवढा शांत, ही चाईट जलमली कशी का? तिच्या आईवर ईज पडली होती का काय काय माहिती, मला तेच काय समजून नाही राहिलं.
हा, म्हणून नाही म्हणती काय, म्हणूनच घडी घडी नाही म्हणत राहते.
येऊ वाटत नाही. या बाई टपकलं बाई असं आहे ते थोडं मंदाड बी आहे.
हा
आकुजा शाळेत गेले ते का आणलं भात का शिरा?
मामाची बरी आहे का?
भात भात आणला. अरे देवा, रोज रोज भात भात.
अर्चू काय करते इथं?
उड्या मारते. मारायच्या का
अगं तुला अख्ख्या मळ्यात शोधून आलो, तू इथं भेट.
अख्ख्या मळ्यात?
मग सगळं गावभर हिंडून आलोय तुला पाहिला.
कोणा कोणाच्या मळ्यात गेला होता? तुला कामच काय नाही तरी.
ऐ सरक तिकडे चाल. कुठं होत?
तू झोक्यावर बसतो, झोका तुटन ना.
अरे नाही तुटणार, झाडले दंड मी आपले आज थोडी.
आणि तू तब्येत पाय, त्या झाडाचं वजन पाय.
अरे दमदार आहे झाड, माझ्यासारखं दमदार एकदम.
उठ उठ इकडून.
होय मी नाही उठणार.
कसला रे तू ये रे, तुझं काय काय माग माग सारखं
काय वागतो तू, एवढी भारी दिसते ना असं बोलते हा? वाटतं का तुला?
काय वागते म्हणजे? माझं वागणं मला पटत, तुझं वागणं तुला पटत का?
मग
पाय निर्लज्ज कोणी करता लाईन मारतो माझ्यावर.
काय वागलो मी? तू आहेच एवढी भारी.
तू नको सांगू मला.
हा
लाडी गोडी पोंग्याची पुडी.
काय
तर काय काम आहे इथं? जाय ना वय ना मळ्यात, मा दादाला काम करू लाग वय.
मामाने सांगितलं माझं माग मागे हिंडायला.
मग बापानी मा बापानी मा बाप असं म्हणला, मा माग माग हिंड
हा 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 तेव्हा आपण हे लहानपणीच तो माझं लग्न ठरवलेलं आहे.
असं मा बाप मला कधी बोलला नाही.
विचार बरं मामाला एकदा
विचारते आणि जर खोटं निघाला ना मग तू येन मी ये आणि तू येन मी मग.
विचारायचं. हा मोठी सोबतच करणार होते, पण तेव्हा माझं वय कमी होतं.
हा, मग करायचं ना.
हा मग म्हणे लहानी देणार आहे म्हणे आता.
हा आला माझ्या जीवनात वाटोळा करायला.
माझ्या मम्मीला शब्द दिलेला आहे मामाने.
पण मी नव्हते ना ती.
पण आता तूच आहे ना, दुसरी कोण आहे सांग बरं.
मग मोठ्या मामाच्या पुरी करायच्या ना.
नाही नाही आता तूच पाहिजे मला.
काय मावर का असा का शिक्का मारला काय
तुझ्यासाठी मी दुसरी पोरगी बघितली नाही अजूनपर्यंत, वय होऊन गेलं.
तुला? काय तुला मी सांगायला आले होते का?
मामाने शब्द दिला, तू आता मामाला पाळावंच लागणार आहे.
काय जबरदस्ती का?
आणि तुला मामा शब्दाची पूर्ण जाता येणार.
तू नको शिकू मला, मला काय करायचं काय नाही, मी पाहून घेईन मा बापाला काय बोलायचं. आणि माझ्या माग माग हिंड जाऊ नको बरं का, तुला आता सांगत मी.
हिंडल मी.
हं आणि इथंच बस आता, येऊ नको नाही माग माग मेंटल कोणी.
थांब चल मामाकडे मी थांब.
आ, या घासामध्ये किती गबाळ झाले, त्याला काढायला कोणी नाही. हं? ते बांधावर झाडं, ही पोर नुसती इकडे हिंड तिकडे हिंड, तिकडे तिचं तर काही कामावर त- लक्षच नाही आहे. हां, काय करावं ह्या पोरीला बी काही सम- हं?
दादा काय चाललंय
ये पाय बरं गबाळ किती.
ते नका भाऊ, मी गाबळ पाहायला नाही आले.
मग
तुम्ही मला नाही विचारता माझं लग्न कसं काय ठरवलं?
काय तुला स्वप्न पडलं का काय? का बावचाळी झोपात अं, बडबड करायला लागली?
मला नाही-
कोण ठरवलं?
तुम्ही आणि मला नाही स्वप्न पडलं.
कोण म्हणतं?
कोण म्हणता तुमचा भाचाच म्हणून राहिला.
काय
मग तर तुझं माझं लग्न आहे अन, त्या बापाने मला आधीच सांगितले मोठी करायची होती पण आता तुझ्याशी करायचंय. काय भाव चढत होतो त्याला इडून काढून द्या बरं पहिले.
माझं ऐक, त्याची आई माझी बहीण, ती गेली देवाच्या घरी, माझा शब्द जायले. हा.
पण मीच का? दीदीचं गेलं लग्न, मग मला कशाला? त्याला दुसरी करून द्या, नाही तर मोठ्या मा- मोठ्या काकाची करून द्या ना पोरगी.
अरे मला पोरगी नाही का?
मला नाही करायचं, मला नाही आवडत तो.
म्हणजे त्याला काय झालंय?
मला नाही आवडत जाडा भादाडा, मला नाही आवडत.
त्याला अरे थोड्या दिवसात बारीक होऊन जाईल.
तो बारीक हो ना हो, पण मला त्याच्याशी लग्न करायचं नाही, मला नाही आवडत तो. विषय संपला. आणि त्याला सांगून द्या नाही.
माझा माझा ऐक.
अजिबात नाही, मी ना ऐकायला रिकामी. तुम्ही त्याला सांगून द्या, माझ्या माग मागे हिंड जाऊ नको. अख्ख्या गावात मला पाच हिंडतो काय रिकामे लोक काय म्हणतील?
अरे
लोक तुमच्यावर शेण हे थुकतील. मला नका सांगू, अजिबात नाही. लाडी गुडी लावी तर नुसते.
पोरी माझा ऐक.
नाही नाही ऐकायचं मला, तुम्ही माझं ऐका. माझ्या अख्ख्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. त्याला सांगू ना, माग मागे हिंडू नको, नाही तर मी त्यांना ना अशी चिंदी ना अशी चिंदी ना का तो घरातून उठू देणार नाही मी. पहा मग त्याला सांगू ना तुमच्या भाषेमध्ये. हा.
पोरी भाषा आहे माझा. नाही का? त्याला काय करावं या पोरीला, ही फिंदाडी ऐकत नाही काही नाही.
ओ मामा, अहो काय तुमची पोरगी? हा.
अरे भाऊ, तू भाषा होऊन चुकला, तिच्या माग माग नाही हिंडायचं.
अहो. काही बोलत ती मला.
हा?
मग
ती जरी काही बोलली ना सध्यापैकी ऐकून घ्यायचं. ती जोपर्यंत ताब्यात येत नाही तोपर्यंत ती का बरं?
आता कधी येणार ताब्यात ती? एवढी मोठी झाली.
थोडा पुरुषार्थ दाखवायचा.
अहो एवढं प्रेमाने सांगितलं, प्रेमाने ऐकत नाही. परत काही बोललं का परत म्हणते असं बोलतो असं बोलतो.
नुसतंच गोड नाही बोलायचं, काहीतरी भाव दाखवायची, तिला पटवायचा प्रयत्न करायचा. कधी कधी मग येऊन शेतात कामाला.
अहो ऐकतच नाही. मला असं वाटतं त्याचं बाहेर कुठंतरी काहीतरी आहे.
काय म्हणतो?
अ मग आता काय बोला, कॉलेजला जाते काय नाही, घरात लक्ष नाही तिचं.
काय कॉलेजला जाते म्हणजे ती का काही अं, बेकार पोर आहे का?
मग आता तिचं वागणं तसं आहे, ती काही समजून घेते का काही?
नाही नाही, ती मुळात जन्माला येतानाच ताईट येईल.
मग तिला सांगा लग्न करायला.
लग्न करील प- पण तिच्या मागं मागं नाही हिंडायचं.
मग कधी?
काय करायचं माहिती आहे का?
मग काय करू सांगा?
ही जमीन भाच्याला जावा हा माझा हेतू आहे.
अहो तिथं मी घेईलच, मला पोरगी पण पाहिजे.
मग ती भेटेल ना मग. नाही नाही, ती ज्या वेळेस बायको होईल ना तुझी, त्यावेळेला जमीन सुद्धा नाही तर मग जाईल दुसऱ्याच्या ताब्यात.
कधी पण. अहो पण ऐका मामा, माझं वय नाही होऊन गेलो, काय फायदा नंतर?
तर थोडा पुरुषार्थ दाखवायचा.
अहो, तिच्यासोबत बोलायला गेलं बोलत नाही ती नीट.
बोलत नाही?
मग
काय बोलत नाही म्हणजे पटवायची आयडियाच नाही असं म्हणावं लागेल.
तुमच्याकडून शिकावं लागेल आता.
आता
नाही कोणाला घोळायचंय?
अरे बाबा, हे गबाळ काढायचं होतं. हा.
या या जाड्याकडून काम होणार आहे का?
पाहिलं का मामा हे आज करते, बोल ना घ्यायचे.
अरे पुरी असं कुठं बोलत असते का?
खाऊ खाऊ पोचला नाही आपल्या इडन दुसरं काय.
बघा हे.
अरे तुझ्या आत्याचा पोरगा आहे तो.
म्हणजे कामं नाही करीत का म्हणजे मी इथं?
नाहीच करीत, मा बापच करीत काम.
पाहिलं गे.
काय बघताय? माझ्या बापाने झाल्यापासून मला पाहत आलाय.
हात तर लावते की.
अरे पुरी तू गप ना, तुला न-
दादा तुम्ही तुम्ही त्याचे दादा आहे का माझे दादा आहे?
तुझा दादा आहे पण माझा भाचा आहे, मी कबूल केलेलं आहे बहिणीला.
कोणतंच काम करीत नाही काही ना असं बोलत ती.
ये बा, मी काय तुम्हाला म- सांगायला नव्हतं आली याला मला कबूल करा म्हणजे मी काय काय बाजारातलं खेळणं मिळणे काय?
हा.
आता मी सज्ञान झाले, मान्य करा त्याच्याशी लग्न.
हे बघ,
मी माझे निर्णय घेऊ शकते. हा
तू कोण निर्णय घेणार? तुझा बाप आहे मी.
मी स्वतः. हा मग मग मी याच्याशी लग्न करणार नाही.
अरे
तुम्ही जरी माझ्या बाप आहे ना, मी बी तुमचीच पोरगी आहे. हा हे बघा तुम्ही बघा, मी याच्याशी लग्न करणार नाही.
हे बघ, बोट बोट खाली कर.
काय बघा
मी याच्याशी लग्न करणार नाही, समजलं तुम्हाला?
हे बोल नाही घ्यायचं असं.
मी चालले, याच्याशी लग्न मी करणार नाही.
अरे बाबा, आपल्या जमिनीला धनी होईल
दुसरा होईन मी, दुसरा पाहते चांगला लाखात एक.
म्हणजे परक्यांना द्यायचंय.
हो जमिनीचं काय घेऊन बसल्या, मला नाही लागत ती जमीन, मोठ्या ताईला द्या. कुठे याला त्याच्या आयता खाता नुसतं पोसन, तू लग्नानंतर याला पोसावं लागत नाही.
अरे तू तोंड सांभाळून बोल ना पुरी.
बोलायचं मला झाड त्यामुळे बनवू राहिले आमचे.
अरे पुरी ऐक ना,
पाहिलं का मामा?
नाही ऐकणार मी. मी ह्या जन्मात काय याच्याशी सात जन्मात बी लग्न करणार नाही. हा माझा फायनल डिसिजन, समजलं तुम्हाला?
मी बाप आहे तुझा.
मी पोरगी तुमची, चालले मी.
मामा मी करील तर आता सोबतच लग्न करेल.
कसं पटवायचं ते स्वतः शिकायचं आणि पटवून घ्यायचं. मी हारलो बाबा तुमच्या तिच्या पुढे आणि तुमच्या पुढे, तुम्हाला जसं येईल तसं करा.
अहो, मामा तुम्ही म्हणता पाठवायचं, ते अंगाला कासरा सुद्धा लावून देत नाही.
म्हणजे आज पटवायचा प्रयत्न जर केला ना, मी झट दिवशी लग्न लावून देईल. हा, फक्त तेवढं पटवायचं काम करायचं.
हा आज मी प्रयत्नच करू तिला, आज पटूनच राहील मी आज.
प्रयत्न करायचा म्हणजे करायचाच. हा हो, एवढी जमीन दु- दुसऱ्याला द्यायची पाळी येईल, यायचं बिंदास यायचं.
आजच पटून राहील मी तिला. येतो मामा मी.
काय लय पोर लय आगाव जन्माला आली बा माझ्या पोटी. मी तर एवढा शांत, ही चाईट जलमली कशी का, तिच्या आईवर ईज पडली होती का काय काय माहिती. मला तेच काय समजून नाही राहिलं. कसं तरी भाषानं जर पटवलं भारी काम होऊन जाईल, दुसऱ्याला जमीन जाणार नाही.
निंबू आहे का नाही काय माहिती याला. आला आहे पण वर आहे लई.
काय रे, काय करतोय इथं?
अगं निंबू घ्यायला आलतो का, घरी पाहुणे आले.
हा का, तुला बघायला?
मला काला बघायला येते ए मामा ते आले.
मग? अच्छा मामा ते आले काय?
हा
हे बघ इथं लिंबू आहे, तोड घे.
त्यावेळेस निंबू सरबत करायचा होता.
हा अरे आमच्या झाडाला अजून छोटे छोटे आहेत ते.
मोठे काय गाजलं शाड शाड दिसू राहिले.
काय नाही रे, वैताग आलाय.
काय झालं
काय नाही रे, माय माझ्या आत्याचं पोरे रे मागे लागला हात धुवून, जाम वैताग आलाय त्याच्यामुळं.
मग घ्या ना करून, चांगलं आहे ना.
तुला बहीण आहे का? नाही ना?
नाही ना.
मग तुला कळालं कळलं असं तिचं दुःख. मला नाही आवडत तो. मना विरुद्ध लग्न करू का?
काय होतं घराच्या घरात आहे ना.
हे तू माझा मित्र आहे ना, मला चांगलं ज्ञान द्यायचं सोडून तू मला त्यासोबत लग्न लावायला लावतोय.
चांगला असेल तर घे करून असं म्हणतोय मी.
मला नाही आवडत तो जाडा भादाडा पुण्याकडचा.
काय झालं, बारीक होऊन जाईल ना.
अरे पण मला नाही आवडत तो.
आता आवडी निवडीचा प्रश्न आहे ना, मला अख्खं आयुष्य घालवायचं त्याच्यासोबत.
काय नाही आवडून काय आवडून जाईल ना. का दुसरं
जबरदस्ती रे तुझी बी माझ्या बापासारखीच नाही. मला तो मुड उगीच रिकामं मुड.
जाऊ दे मग. बरी ना तू?
कशाची बरी आहे, ते चालू आहे.
काय आज कॉलेजला नाही काय नाही?
अरे काय सांगू, वैतागवाडी माझ्या मागे राहते, अख्खं गावभर हिंडत मला बघत, त्याच्यामुळे लाज वाटते म्हणून येऊ वाटत
हा का?
हा म्हणून नाही म्हणती काय?
नाही.
म्हणूनच घडी घडी नाही म्हणत राहते हा.
नाही बाई टपकलं पाय असं आहे ते थोडं मंदाड बी आहे.
आता काय करते मग?
काय म्हणलं केलं?
काय करते? एक काम कर.
हाच का तो निसता बांबू सारखा वाढलेला यासाठी तू नाही म्हणते काय?
काय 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 बोला?
हा?
माइंड your language, तू नीट बोल. तुला आता सांगते तुला.
इंग्लिश बिंग्लिश आपल्याला समजत नाही.
मी बघा आज नाही माझ्या मला त्याचे लग्न करून वाटत नाही.
जास्त शिकली म्हणून जास्त बोलायला लागली काय? तर मामाला सांगत तुझ्या मग काय, चल बोट खाली घे चल.
तू मला बोट करून बोलतोय मला? मामाला काय मामाला काय मामाला काय मामाला काय
ह मामाला सांगत थांब सांग काय करत होती एकटी बाई.
सांग जाय सांग जाय. मी नाही घाबरत मामाला, मामा मला घाबरतो लक्षात ठेव. मी नाही घाबरत आणि तुला बी नाही घाबरत.
थांब सांगत थांब मामाला, याचं वर नाव सांगत थांब.
आज आहे सांग नाही
अरे तुझ्या दादा सांगा चाला ना तू.
झालं सांग दे.
तुझं काय होईल?
माझं काय नाही म्हणा, तू काय टेन्शन घेतो? माझा बाप माझ्या मोठी ती, मा बाप माझ्या विश्वास ठेवतो का त्याच्यावर ठेवी.
हा का?
जसं तुला माहिती मा बाप किती भोळा आहे, माझा किती जीव आहे.
हा
बाकी तुझं काय चाललं?
बजेट ना.
खरं सांगेल का रे हा?
आता मला काय माहिती.
मला नाही वाटत असं सांगेल म्हणून.
चाल मी येऊ का? पाहुणे वाट पाहत असेल घरी.
हा म्हणजे आग लावून दिली ना, झाला मोकळा. मी येते.
आग आग काय लावली मी?
मी काय म्हणते, चाल माझ्या दादाला सांगेल आपलं तसं काही नाही बी.
घरी पाहुणे वाट पाहू राहिले, कावांचे निंब घ्यायला आलोय.
मी येते घरी, निंबू पाणी करून द्यायला वाटत. चल चल ना तेवढं सांग.
चाल मग.
इकडे आहे आमचं घर, तिकडे नाही. चाल.
मामा, ओ मामा, अहो खोटं वचन दिलं तुम्ही माझ्या आईला.
हा? म्हणजे
जे मी पाहिलं ते तुम्ही पाहिलं असतं ना, मरून गेला असता एवढ्या वेळात.
म्हणजे काय झालं?
अहो दुसऱ्या पोरासोबत होती घरा मागे लिंबा झाडाखाली.
काय चावलं तर बा? हा
अहो माझ्या डोळ्याने पाहिलं मी.
काय
मग
मग अं, पाहिलं म्हणजे नेमकं काय पाहिलं?
बोलत होत दोघच जण फक्त, कोणीच नव्हतं तिथं.
मग फक्त गप्पा करीत होते ना?
मग गप्पा करत होत म्हणजे काय?
मला काही समजून नाही राहिलं नेमकं बोलतोय बाबा तू काय.
मग आता काय समजायचं त्यांना? एकटे बोलून राहिले आ- घराच्या पाठीमाग. तुम्ही ना आता मला वीस पाहिलं पैसे द्या, माझ्याकडे दुसरं काहीच राहिलेलं ना आता.
म्हणजे अरे एवढं एवढं पूर्ण हरवलं तुला?
मग काय करणार आहे आता?
हा हे मानावं लागेल बा.
हा अहो तो बांबू सारखा उंच धिप्पाड पोरगा त्यासोबत बोलत होती ती.
हा काय
मग
कोणता पोरगा?
हा उच्चा लांबू पोरगा होता.
अहो, कुठला काय
मला नाही माहिती ते कुठला काय होता.
मग
अहो लिंबा खाली पाहिला कुठला काय ते मला नाही माहिती.
माहित नाही, फक्त पाहिला.
नाही. मग
आणि मुलगा कसा?
हा उच्चा धिप्पाड पोरगा होता.
उच्च झिपाड म्हणजे तू शेजारचाच असेल ना?
मला नाही माहिती कोण आहे काय.
काय कमाल आहे.
आला बघा.
हा?
दादा
हा बघा तिलाच घेऊन आबा हातात हात धरून आले पार.
हा?
हा धरीन मी हात, तुला काय प्रॉब्लेम आहे?
पाहिलं गे
ए पुरी तुलाही बोलती काय?
त्याला सांगा ना मग. आता तुम्हाला माहिती ना हा कोण आहे?
जा तुम्ही मला विष प्यायला पाहिजे.
शेजार हा?
विष प्यायला?
हा
ऐक ना ऐक ना, मी काय म्हणते, विष प्यायचं ना तुला, जाय तिथं फवारा मारायचा औषध ठेवले, घे पिऊन.
पाहिलं गेलं असं वाटतं तुम्ही मरूनच जावा.
काय? ए पुरी तू का बरं बोलते जास्त?
मग तू काय बी समजून घेतो दादा माझ्यावर, तो काय माझा काय नवरा आहे का?
आता हातात हात धरून आले तुम्ही पाहिलं ना तुमच्या डोळ्यासमोर,
अरे हाताचा ते लहानपणापासून एकत्र खेळतात, शाळेत जातात.
मग काही करतील का मग?
काय बी करतीन का?
काय? ए पुरी अगं तू ऐक.
म्हणजे काय केलं आम्ही? हा म्हणजे काय केलं रे आम्ही?
पाहिलं गे काय त्याच धावून येते
काय केलं आम्ही? हा
चायला ही पोर लय चिकट झाला म्हणजे.
मग त्याला सांगा ना, त्याच्या सगळंच पळून जाईन मी आता.
थांब ना पाच मिनिट ऐकून तर घे.
तू घबरी, तुला काय माहिती?
त्या पळून जाईल म्हणे. घ्या
काय म्हणली?
मग तो कसं म्हणतो मग?
आता काय समजायचं तुम्ही समजा आता.
अरे बाबा मी वचन दिलंय.
त्या बघा
म्हणजे तसं काही नाही माझं, पण सांगू राहिले तो झाला माग लागला, मी यालाच घेऊन पळून जाईन.
हं.
अहो तुमच्या वाचण्याची काहीच किंमत नाही ते समोर.
ओय आग लाव्या
अरे तू मी काय म्हणतो, तू काय चालवलं हे?
असं होय ना. हा तो माझा माग माग फिरतो, मला नाही आवडत.
म्हणजे तू चाटून पाहिला का, का आंबट आहे का तो?
आंबट नाही. एकदा एकदा तुम्ही त्याच्या पहा त्याच्या चांगला पोरगा नाही दादा.
मग आवडत नाही. अरे चांगला पोरगा आहे एकदम, बाचा बाचा आहे माझा.
काय म्हणजे काय खराबी माझ्यात?
मी काय म्हणते, तू जरी तुमचा भाचा आहे त्याच्यात काही वाईट नाही, पण मला आवडत नाही ना. तुम्ही वचन दिलं तुमच्या प्राईम, मी थोडे होते त्या वचन द्यायला.
माझ्या मलाच नाही करत तुमचं पोरीचं होत लग्न आता.
मला बी नाही करायचं, मी तर मग नाही नाहीच म्हणते.
अशी वागत नको मलाही.
मला बी नकोय, तू कळते तुला?
अरे कमी बोल ना बाबा.
कमी बोलणार नाही शिकवतो.
मला माझ्या इथं हिस्सा पाहिजे आता, बाकीच मला माहित नाही.
आलं का हिशावर आता?
हिसा
हा
हा
आत्या गेली, विषय संपला.
हिस्सा पाहिजे, बाकीचं मला माहित नाही. हिचा मध्ये बोलायचं संबंध नाही आता, हिचा माझा विषय नाही.
तुझा ना विषय होताच का वा?
हा ही कोण आहे मामाची पोरगी बिरगी मला माहित नाही.
ऐक ऐक ऐक, तू लग्न करून घे.
यावा मला त्याच्याशी लग्न करायचं नाही, त्याचा वाटा हिस्सा देऊन टाका.
मला हिस्सा पाहिजे, बाकीच माहित नाही. मी चाललो केस टाकायला इथं.
केस टाकायला बापा तुमच्याकडे खाल्लेला तुमच्या ताटात वकू राहिला घ्या.
हा गोडीत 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 द्या हिस्सा, नाही तर मग काय मग मला पाहून घ्यायला.
म्हणे माले भाचा गुणाचा पाहतो भाचा दाखवला ना रंग त्याने.
आता मला मरायची पाळी आली का नाही?
का ना मारा त्या?
मग
हिच्यामुळे झालंय सगळं.
ओय तू नीट राहा, तुला आता सांगते
अरे
हे बघा हे असं धावून
नीट राहा. हा
गप ना पोरी.
येते.
मी याच्या संग पळून जाऊ का मग?
हा दिन दोन ठेवून नाही तर हिच्या आता
जाऊ का पळून याच्या संग?
का?
त्याच्या मामा बी आले देतील लग्न लावून लगेच. हा हा, मग काय?
या आधीच टाकले असताना लहान होत तेव्हा अशी झाली नसती.
हा
ओय तू आग लावून राहिला बरं का.
हिला हात खाली करा, हिच्या दोन ठेवून दिली नाही तर.
हा, ठेव बरं, ठेव ठेव.
अरे तू मागे थांब ना.
भाऊ तू जास्त बोलू नको, ती पोर लई.
अरे मग तो पाय ना.
बघा मामा आता तुम्ही काय गोडीत देत नाही, मी चाललो केस टाकायला, बाकीच मला माहित नाही.
हा हा
मी चाललोय.
जाय बाबा, तुला काय करता येईल ते पाय,
निघ निघ.
जाय.
नाही नाही जाड.
हा
तुझं काय? हा तुला ते आंब काय?
अगं सरबत करायचं का?
हा.
चल मी पण येतो.
हा जायचे पाहुणे.
सरबत करायचं आहे, मामान ती वाट पाहत असेल.
पाहुणे निघून जातील मग जाशील सरबत करायला.
हा हा.
ऐकलं?
काय?
त्याच त्याचं माझं काहीच नव्हतं. तर आपल्या इथं लिंबाच्या झाडाजवळ लिंबा घ्यायला आला, त्याच्या घरी पाहुणे आले होते आणि हा नासका मला माझा संशय घेतो काही नसताना. मी याच्याशी लग्न करू का? म्हणजे मी आताच माझ्या आयुष्य बरबाद करून घेते सगळं.
अरे आयुष्य बरबाद होईल कसं? तुला म- आपल्याच घरी राहावं लागणार आहे ना.
दादा तुम्हाला कसं कळत नाही? तुम तुम्हाला ना त्याच्या ना त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली काय काय कळतच नाही मला. मी तुमचीच पोर आहे ना का बाजारातून उचलून आलं मला?
ऐक ना, तू लई बोलती लई बोलती.
हा बोला मी लाई मला नाही करत त्याच्याशी लग्न.
हा का नाही करायचं?
नाही आवडत मला तो.
आणि मी वचन दिलं त्याच्या आईला, त्याचं काय?
ते तुमचं तुम्ही पाहून घ्या.
आणि तो पसंत नाही हं? मग
या बा दादा, तुम्ही जर त्याच्याशी लग्न लावून दिलं ना मीच नाही तर विष पिऊन मरून घेते.
हं.
बसा लग्न कोणाशी लावायचं बसा लावीत.
नको, तुला येईल तसं कर आता.
मला सांगा दादा, आता मी का अज्ञान राहिले का?
हं.
मी सज्ञान राहिले, माझे निर्णय मी घेऊ शकते.
घे बाबा, तुला येईल तसं कर, तुझा संसार सुख व्हावा असं कर.
आणि मला सांगा, तो आतापासून एवढा संशय घेतो, लग्नानंतर काय करेन तो?
जाऊ दे, चल तुला येईल ते कर आता.
येईल तो नाही.
हं.
तुम्ही दुसरीकडे स्थळ बघा, वाटलं चांगलं बघा, पण मला याच्याशी लग्न नाही करायचं.
बरं, तुझ्या मनावर.
हा चला मग दाजीला फोन लावा आणि त्यांना सांगा.
चालेल. सांगू का?
आता नका लावू घरी फोन आहे, चला.
बरं चालेल.